जत जि.सांगली येथील श्री यल्लमादेवी यात्रेत जत कृषी विभागाच्या वतीने कृषी प्रदर्शन, शेतकरी वर्गाची गर्दी. जत जिल्हा सांगली येथील श्री यल्लमादेवीच्या यात्रेमध्ये जत तालुका कृषी विभागाच्या वतीने तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी उत्कृष्ट पिके काढले त्यांचे प्रदर्शन या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. हे प्रदर्शन बघण्यासाठी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली आहे. यात्रेमध्ये मार्केट कमिटीच्या या आवारामध्ये हे प्रदर्शन या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. दरवर्षी हे प्रदर्शन जत तालुका कृषी विभागाच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. या प्रदर्शनासाठी अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे.
नमस्कार. यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त कृषी विभागामार्फत कृषी विभागाच्या विविध फळांचे व भाजीपाल्यांचे आपण सॅम्पल इथं मांडण्यात आलेले आहेत आणि ज्यांचे उत्कृष्ट उत्पादन घेतलेले आहेत आणि चांगलं हे केले, चांगले उत्पन्न घेतलेले शेतकऱ्यांचे ह्याच्यात प्रदर्शनामध्ये आम्ही 26 तारखेपासून 28 तारखेपर्यंत हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तरी या प्रदर्शनाचा तालुक्यातील व यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांनी व शेतकऱ्यांनी येऊन या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आम्ही कृषी विभागामार्फत करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.